Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आपल्यासाठी आज एक चटपटी भेंडीची रेसिपी आणलेली आहे. बनवायला अगदी सोपी आहे, पण चवीला एकदम हटके लागते. लहान मुलांना तर ऑलरेडी भेंडी आवडतेच, पण ज्यांना भेंडी आवडत नाही तेही ही भाजी अगदी मजेत खाऊ शकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे आणि कट करून घेतलेली आहे. तुम्हाला हवा त्या साईज शेपमध्ये तुम्ही भेंडी कट करू शकता. परत बघा, इथं मसाल्यांमध्ये मी लाल तिखट अर्धा चमचा, मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, अर्धा चमचा धनेची पूड आहे आणि भेंडी चटपटीत बनवण्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घेऊ शकता. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, ह्या आपल्याला बारीक करायच्या आहेत. तर सगळ्यात आधी मसाला करून घेऊया. तर टोमॅटो, आलं आणि मिरची आपण मिक्सरला हे बारीक करून घेऊयात. अगदी बारीक आपल्याला हे पेस्ट करून घ्यायचे आहे. पेस्ट तयार झालेली आहे. तर बघा, एका पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात आधी भेंडी आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. बघा, भेंडी चिकट व्हायला नको म्हणून सगळ्यात आधी भेंडी स्वच्छ धुवायची आहे. कापडाने किंवा टिश्यू पेपरने पूर्ण पाणी पुसून घ्यायचं आहे आणि मग भेंडी कट करायची आहे. आणि बघा, मोठ्या साईजमध्ये भेंडी कट केल्याने सुद्धा भेंडी चिकट होत नाही. बघा, व्यवस्थित मीडियम हाय फ्लेमवर भेंडी मी भाजून घेतलेली आहे. अर्धी कच्चीच भाजलेली आहे, बाकीची जी कसर राहिलेली आहे ते आपण परत भाजून घेणार आहोत. भेंडी आता ही बाजूला काढून घेऊयात. बघा, त्याच पॅनमध्ये मी आणखी थोडंसं तेल घेणार आहे आणि याच्यामध्ये कांदा भाजून घेणार आहे. अगदी व्यवस्थित एकदम चॉकलेटी कलर येईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी झटपट अशी ही भेंडी तयार होते, तुम्ही बघू शकता. बघा, कांदा अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मगाशी तयार केलेला मसाला घालून देऊयात. तर टोमॅटो, आलं आणि मिरची या मसाल्याने अगदी हटके चव येते, पण भेंडीबरोबर खूप छान हा मसाला जातो. आता टोमॅटोचं पाणी आटेपर्यंत आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघा, एक 10 मिनटं गेलेले आहेत आणि टोमॅटोचं पाणी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये पावडर मसाले घालून देऊयात. गॅस फ्लेम लो ठेवायचे. सगळ्यात आधी सगळे पावडर मसाले घालून देऊयात. मीठ, चाट मसाला, धने जिरे पूड आणि लाल तिखट. मसाला करपू नये म्हणून याच्यावरती थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. ही ट्रिक लक्षात ठेवा, याने पावडर मसाले करपत नाहीत आणि फ्लेवरही खूप छान येतो. आता व्यवस्थित परत मिक्स करून घेऊयात. मसाल्याचा कच्चेपणा गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मगाशी भाजून ठेवलेली भेंडी घालून देऊयात.
भेंडी घालून देऊयात आता आपण. परत व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी कोरडी भेंडी आहे. आपण दही घातलेलं नाही आहे, लिंबूही पिळलेला नाही आहे, पण अगदी व्यवस्थित कोरडी अशी भेंडी आपली राहिलेली आहे. कुठेही चिकटपणा दिसत नाही आहे. आता थोडीशी जी भेंडी आपली शिजायची राहिलेली आहे यासाठी आपण झाकून देऊयात आणि 5 मिनटं व्यवस्थित वाफ काढून देऊयात. बघा 5 मिनिटानंतर तेलही सुटलेलं आहे, भेंडीही आपली अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. ही चटपटीत भेंडी आपल्याला चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही खूप छान लागते. मुलांना टिफिनमध्ये द्यायलाही अगदी मस्त ऑप्शन आहे. अशी ही आपली चटपटी भेंडी रेडी झालेली आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.